राज्यस्तरीय लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्काराने समाजसेवक दलित मित्र अशोक लांबतुरे यांना सन्मानित करण्यात आलं.
आविष्कार फाउंडेशन इंडिया यांच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त देण्यात येणारा राज्यस्तरीय लोकराजा राजर्षी शाहू गौरव पुरस्कार दलित मित्र व सामाजिक कार्यकर्ते अशोक लांबतुरे यांना कोल्हापूर इथं एका कार्यक्रमात संजय पवार पत्रकार, संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष सत्यजित यादव IRS Guwahati Assam, Kisanrao Kurade साहित्यिक गडहिंग्लज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पुरस्काराचं स्वरूप सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ असं आहे. करवीर नगरीत शाहू सांस्कृतिक भवनात आयोजित केलेल्या समारंभाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर MB Shaikh उद्योगपती, सुनील जगताप निवृत्त आयकर अधिकारी, राजदीप सुर्वे आदी मान्यवर उपस्थित होते. अशोक लांबतुरे हे गेल्या 40 वर्षापासून सामाजिक सेवेत कार्यरत आहेत. सध्या ते अश्विनी सहकारी रुग्णालय आणि सोलापूर सिद्धेश्वर बँक इथं संचालक पदावर कार्यरत आहेत. मार्डी इथं संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळ संचलित यमाई देवी आश्रमशाळा स्थापन करून अनुसूचित जातीतील मुलामुलींना शैक्षणिक प्रवाहात आणून ग्रामीण भागातील मुलामुलींना शिक्षण देण्याचं कार्य करत आहेत. या कार्यक्रमासाठी मधुकर गवळी, नानासाहेब लोखंडे, विनोद कोळेकर, स्वप्नील लांबतुरे, डॉक्टर पद्मिनी हब्बू लांबतुरे, श्रेयस लांबतुरे, संतोष कोगे पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती.